बार्शीमध्ये पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हेल्थ क्लब, बार्शी रनर्स क्लब व लायन्स क्लब टाउन यांच्या वतीने इंटरनॅशनल मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या मॅरेथॉनमध्ये देशभरातून दीड हजार स्पर्धक धावण्यासाठी आले होते. त्यामध्ये एकवीस किलोमीटरमध्ये एकशे पासष्ट स्पर्धक, दहा किलोमीटरमध्ये तीनशे साठ स्पर्धक, पाच किलोमीटरमध्ये चारशे चाळीस स्पर्धक, तीन किलोमीटरमध्ये पाचशे पन्नास असे दीड हजारपेक्षा जास्त स्पर्धकांनी भाग घेतला होता. आयोजकांनी प्रत्येक ग्रुपमध्ये एज कॅटेगरीनुसार दहा बक्षिसे ठेवले होते. त्यामधील पाच किलोमीटरमध्ये अबोव्ह साठ कॅटेगरीमध्ये वय वर्ष सत्तर असणारे बिभीषण चौधरी यांनी भाग घेऊन सदरची स्पर्धा तेहतीस मिनिटांमध्ये पूर्ण करून प्रथम क्रमांक मिळवला. बिभीषण चौधरी यांची यापूर्वी दोन वेळेस अँजिओग्राफी झाली आहे. त्यांचा मुलगा डॉक्टर मिलिंद चौधरी यांच्या निगराणीखाली त्यांनी सदरची स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली. बार्शी मॅरेथॉन संयोजकांनी त्यांना ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास बार्शी मॅरेथॉन संयोजक टीममधील अमृत खेडकर, बार्शी पोलीस स्टेशनचे मंगेश बोदले, शैलेश शिंदे, सहयोग परिवारातील सदस्य व बार्शीतील ज्येष्ठ विधिज्ञ सन्माननीय करंजकर बापू यांच्या उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात आला. त्याची काही क्षणचित्रे. Bureau report, P K News, Barshi.